नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीचा स्वयंपाक अतिशय खमंग असा होण्यासाठी खास किचन टिप. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय खास टिप नंबर एक, कोणत्याही पदार्थाच्या सजावटीसाठी वापरायची कोथिंबीर, भाज्याचे काप इत्यादी साधारणपणे आधी कापून ठेवले जातात, पण त्यामुळे त्याचा टवटवीतपणा किंवा ताजेपणा कमी होतो व ते शिळे दिसू लागतात. म्हणून सजावटीच्या या गोष्टी अगदी ऐनवेळी कराव्या. तर माझ्या प्रत्येक सुगरणीसाठी ही खास टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टिप नंबर दोन, शक्यतो जेवढा वेळ कार्यक्रम असेल तितकाच वेळ महाग साड्या घालाव्यात आणि लगेच काढून घडी करून ठेवाव्यात किंवा ठेवून द्याव्यात. त्यामुळे साड्याचा जास्त वापर होत नाही आणि साड्या बऱ्याच दिवस साड्या अगदी नव्यासारख्या राहतात. तर मोठ्या कार्यक्रमासाठी आपण महागड्या साड्या घालत असतो, त्या व्यवस्थित राहण्यासाठी ही टीप ट्राय करा. टिप नंबर तीन, आपल्या घरामध्ये भरपूर प्रमाणात माशा जर येत असतील तर यासाठी लोखंडाचा तुकडा घेऊन त्यावर दोन कापूरवड्या टाकाव्या, यामुळे माशा जातील. टिप नंबर चार, डोसा कुरकुरीत होण्यासाठी उडीद डाळीसोबतच चार ते पाच चमचे हरभरा डाळ त्यामध्ये भिजत घालावी व हरभरा डाळीमुळे डोशाला खूप असा छान रंग येतो व डोसे एकदम कुरकुरीत असे होतात. अत्यंत उपयुक्त टिप नंबर पाच, गावरान चवीचं वांग्याचं भरीत बनवताना भरितासाठी वांगी भाजताना मंद अग्नीवर भाजल्यास वांगी टणक व चिवट होतात. यासाठी वांगी नेहमी प्रखर विस्तवावर वांगी भाजावी. तर भरितासाठी वांगी भाजताना तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी टिप नंबर सहा, पोहे बनवल्यानंतर ते काही वेळानेच कोरडे आणि कडक होत असतील तर बनवताना त्यामध्ये काही चमचे दूध टाका. यामुळे पोहे बराच काळ मऊ व नरम असे राहतात. अत्यंत खास व उपयुक्त टिप नंबर सात, सकाळी वेळेवर नाश्ता न केल्याने पोटात गाठ तयार होऊ शकते आणि शरीरात अशक्तपणा येतो. अत्यंत महत्त्वाची टिप नंबर आठ, आपल्या घरामध्ये जर बोरवेलचं पाणी असेल तर नळांना पांढरे डाग पडतात. यासाठी व्हिनेगर व बेकिंग सोडा वापरून ते डाग स्वच्छ करता येतात. तर तुमच्या पण घरामधील जर नळांना डाग पडले असतील तर ही टीप ट्राय करा. टिप नंबर नऊ, कच्च्या कैरीचे काप करून उन्हामध्ये वाळवून ठेवायचे. बोंबीलची भाजी बनवली की त्यामध्ये उकळी येत असताना टाकावे. यामुळे बोंबील अतिशय चविष्ट होतात आणि कैरीची फोडसुद्धा छान लागते. अत्यंत उपयुक्त टिप नंबर दहा, दह्यासोबत गरम रोटी कधीही खाऊ नका, यामुळे पोटाचे आजार होतात.
अत्यंत महत्त्वाची व उपयुक्त अशी खास टीप नंबर अकरा, एकटेपणा टाळण्यासाठी कुटुंब आणि मित्रांमध्ये वेळ घालवा. यासाठी कोठेतरी सहलीचे नियोजन तुम्ही करू शकता. तसेच गायन, संगीत, स्वयंपाक किंवा कोणतेही आवडते काम किंवा क्लास जॉईन करू शकता. यामुळे तुमच्या दैनंदिन जीवनात ध्यान व योगासने यासाठी पण थोडासा वेळ काढा. तर तुम्ही पण तुमच्या जीवनामध्ये एकटेपणा टाळण्यासाठी ही टीप ट्राय करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टीप नंबर बारा, बिर्याणी बनवण्यासाठी तांदूळ मिठाच्या पाण्यात ठेवल्याने भात पांढरा शुभ्र असा होतो. तसेच भात शिजवताना तूप किंवा तेल टाकून वरून लिंबाचा रस, खडा मसाला आणि मीठ टाकावे. प्रत्येक गृहिणीच्या व सुगरणीच्या कामी येईल अशी टीप नंबर तेरा, कपड्यावरील शाईचे व पेनाचे डाग काढण्यासाठी त्याच्यावर डेटॉल टाकून स्क्रब करा. यामुळे शाईचे व पेनाचे डाग निघून जातात. अत्यंत महत्त्वाची व प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय खास टीप नंबर चौदा, लहान मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी जर तुम्ही साधी शेव किंवा लसूणी शेव बनवत असाल तर ही शेव अत्यंत कुरकुरीत किंवा खुसखुशीत अशी व्हावी यासाठी डाळीच्या पिठात साबुदाण्याचे पीठ अवश्य टाकावे. यामुळे साधी शेव किंवा लसूण शेव खूपच जास्त खुसखुशीत अशी होते. अत्यंत उपयुक्त टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टीप नंबर पंधरा, भात शिजवताना कुकरशिवाय शिजवायचा असेल तर त्यात एक चमचा तूप घालावे. यामुळे भात मोकळा मोकळा फडफडीत असा होतो. अत्यंत उपयुक्त व महत्त्वाची टीप नंबर सोळा, पावसाळी दमट हवेत खोबऱ्याचे डोल तसेच ठेवू नये. एकाच्या दोन वाट्या करून उडीद डाळीत ठेवाव्यात, तर म्हणजे उडीद डाळीच्या डब्यामध्ये खुपसून ठेवाव्यात. यामुळे त्यांना बुरशी न लागता त्या चांगल्या राहतात. अत्यंत उपयुक्त टीप नंबर सतरा, जर तुम्हाला कोरडा खोकला येत असेल तर गरम दुधात दोन ते तीन बत्तासे टाकून झोपण्यापूर्वी प्या. यामुळे खोकल्यापासून तुम्हाला आराम मिळतो. अत्यंत खास टीप नंबर अठरा, कपड्यावरील तेलाचे डाग काढण्यासाठी किंवा घालवण्यासाठी त्या डागावर थोडंसं पेट्रोल लावून चोळा आणि नंतर ते कपडे स्वच्छ धुवा. अत्यंत महत्त्वाची व उपयुक्त टीप नंबर एकोणीस, मूतखडा असेल तर मुळ्याचा रस प्यावा. यामुळे पित्ताशयातील खडे गळून जातात.
अत्यंत उपयुक्त व महत्त्वाची टीप नंबर वीस, नेहमी चिरतरुण राहण्यासाठी दुधात खारीक उकळून प्यावे. अत्यंत उपयुक्त टीप नंबर एकवीस, लघवी करताना जर जळजळ होत असेल तर रोज लस्सी प्या. प्रत्येक सुगरणीसाठी व गृहिणींसाठी खास टीप नंबर बावीस, कारल्याची भाजी करताना कारल्याची भाजी त्याचा कडूपणा घालवण्यासाठी म्हणजेच कारले अजिबात कडू लागू नये यासाठी चिरलेल्या कारल्याच्या चकत्या काही वेळापर्यंत ताकामध्ये बुडवून ठेवाव्यात. तर कारल्याची भाजी अजिबात कडू लागू नये यासाठी तुम्ही ही टीप किंवा ट्रिक्स फॉलो करा. प्रत्येक सुगरणीसाठी खास टीप नंबर बावीस, शिरा करताना रवा निम्मा भाजल्यानंतर ओल्या नारळाचा चव त्यामध्ये घालून पुन्हा भाजावा व नंतर नेहमीसारखा शिरा करावा. यामुळे शिरा अत्यंत चवदार असा होतो. अत्यंत उपयुक्त टीप नंबर तेवीस, डोसा बनविताना डोशाचे पीठ तव्याला चिटकू नये म्हणून वांग्याचा किंवा कांद्याचा तुकडा तेलात बुडवून तव्यावर चांगला फिरवावा. तर डोसा बनवताना तुम्ही ही टीप किंवा ट्रिक्स नक्की फॉलो करा. अत्यंत उपयुक्त टीप नंबर चोवीस, स्वयंपाक करताना जळालेली भांडी साफ करण्यासाठी त्यात अर्धा चमचा रांगोळी आणि अर्धा चमचा कोणतीही डिटर्जंट पावडर टाकून भांडी घासा. यामुळे भांडी एकदम स्वच्छ होतील. तर जळालेली भांडी साफ करण्यासाठी तुम्ही ही टीप किंवा ट्रिक्स फॉलो करा. वरील उपयुक्त व खास टीप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.